नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, पीएम किसान योजनेच्या लाभार्थ्यांची फायनल यादी पीएम किसान योजनेच्या वेबसाईटवरती अपडेट झालेली आहे. या यादीमध्ये तुमचं नाव आहे किंवा नाही हे कसं चेक करायचं हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्हाला गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती तुम्हाला टाईप करायचं आहे PM Kisan. PM Kisan type केल्यानंतर पहिलीच लिंक जी येते त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला थोडंसं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे बेनिफिशियर लिस्ट म्हणून तुम्हाला नाव दिसेल. या बेनिफिशियर लिस्टवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर नवीन पेज ओपन होणार आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे स्टेट निवडायला येणार आहे. तुमचं स्टेट निवडायचं आहे. त्यानंतर तुमचं डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे, सब डिस्ट्रिक्ट तुम्हाला निवडायचं आहे, तुमचं ब्लॉक निवडायचं आहे, तुमचा व्हिलेज तुम्हाला निवडायचं आहे आणि खाली एक ऑप्शन दिला आहे गेट रिपोर्ट. या गेट रिपोर्टवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. गेट रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर फार्मरची लिस्ट येणार आहे. या फार्मर लिस्टमध्ये तुमचं नाव तुम्हाला सर्च करायचं आहे. जर तुमचं नाव असेल तरच तुम्हाला या पीएम किसान योजनेचा पुढचा हप्ता मिळणार आहे. जर समजा तुमचं नाव जर कमी झालं असेल तर ते नाव कमी का झालेलं आहे या संदर्भात तुम्ही तुमच्या तहसील कार्यालय या ठिकाणी भेट देऊ शकता. त्याचबरोबर समजा तुमचं एका या लिस्टमध्ये नाव नसेल तर इथे खाली तुम्हाला टॅब दिलेले आहेत. या टॅबवरती 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, 5 नंबर, 6 नंबर असे टॅबवरती क्लिक करून तुम्ही तुमचं नाव शोधू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो, पीएम किसान योजनेचे जे बेनिफिशियर आहेत, जे लाभार्थी आहेत, त्यांची नावं, त्यांची लिस्ट अपडेट झाली आहे. जर समजा तुमचं नाव असेल तर तुम्हाला येणारा पुढचा हप्ता मिळणार आहे. जर समजा तुमचं नाव नसेल तर काहीतरी क्युरी असेल, काहीतरी अडचण असेल तर या संदर्भात तहसील कार्यालय या ठिकाणी भेट द्या, त्या ठिकाणी चौकशी करा आणि तुमचं जे काही पेंडिंग असेल ते क्लिअर करून तुम्ही सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकता. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट माहिती या ठिकाणी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.